श्रीमत् दासबोध या ग्रंथामध्ये समर्थ रामदास स्वामींनी चातुर्य लक्षणे अर्थात चतुर बुद्धिमान माणसाची लक्षणं दिली आहेत. या व्हिडिओमध्ये आपण चतुर माणसाची 13 लक्षणं बघणार आहोत. कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला जाणवलेलं चातुर्य लक्षण नक्की लिहा. सकारात्मक आयुष्य जगण्याची सुरुवात ही नकारात्मकता बाजूला सारत करावी लागते. या संदर्भातच येतं ते पहिलं चातुर्य लक्षण. जो मूर्खपणा सोडतो तो चतुर. अवगुणांचा त्याग करणं म्हणजेच मूर्खपणा टाळणं. मूर्खपणा सोडतो तो बुद्धिमान. इथे चातुर्य बुद्धी म्हणजे विवेक बुद्धी. रामदास स्वामींना अपेक्षित चातुर्य लक्षण किंवा बुद्धिमान माणूस तो आहे ज्याचा प्रवास शहाणं होण्याचा आहे. म्हणून म्हटलं आहे की मूर्खपण सांडिता जाते, शहाणपण शिकता येते. जसं घर स्वच्छ करताना आधी नको त्या गोष्टी काढून टाकल्या जातात, तसंच मग मन स्वच्छ करताना आधी मूर्खपणा बाजूला सारावा लागतो. आता बघूया चातुर्य लक्षण क्रमांक 2, ज्याची विचारसरणी उच्च असते. आपण अनेकदा ही म्हण ऐकतो की साधी राहणी उच्च विचारसरणी, अर्थात राहणी अगदीच कशी तरी नसावी, स्वच्छ आणि नीटनेटकं राहावं. कारण अस्वच्छ राहणं हे देखील दासबोधानुसार मूर्खपणाचंच लक्षण आहे. म्हणून साधी राहणी असं म्हटलं आहे, कशी तरी राहणी असं म्हटलेलं नाही. हां, महत्त्व मात्र दिलं आहे ते विचारसरणीला, ती उच्च असावी. म्हणजेच वस्त्राच्या उंचीपेक्षा विचारांची उंची अधिक असावी. आता बघूया तिसरं चातुर्य लक्षण, जो प्रामाणिकपणे कष्ट करतो. आपण सगळेजणच कष्ट करतो, मात्र आपल्या आजूबाजूला अशी काही माणसं असतात जी कष्ट करण्यापेक्षाही कष्ट करत आहेत असं दाखवतात. हे प्रामाणिकपणाचं लक्षण नाही. एक मनुष्य बांधकाम क्षेत्रात नोकरी करत होता. त्याची सेवानिवृत्ती जवळ आली. त्याने मालकाला तसं सांगितलं की मी आता निवृत्त होतोय. मालक म्हणाला की एक शेवटचं घर बांधून दे आणि मग निवृत्त हो. माणसाला या गोष्टीचा फार राग आला. मी इतके वर्ष कष्ट केले तरी याला अजून एक घर हवंच आहे. आणि याच रागाच्या भरात त्याने कमी दिवसात कसं तरीच घर बांधून दिलं. घर बांधून झाल्यावर मालक त्याला म्हणाला, ही घे किल्ली, इतकी वर्ष तू सेवा केलीस त्यासाठी माझ्याकडून हे घर तुला भेट. माणसाचा चेहराच पडला. त्याला कळलं आपण प्रामाणिकपणे काम केलं नव्हतं आणि त्याचं वाईट फळही आता त्यालाच भोगावं लागणार होतं. प्रामाणिकपणा महत्त्वाचा आहे. लक्षण क्रमांक 4, जो केवळ रूप नाही तर गुण देखील पाहतो. आपलं असणं दिसणं ही आपल्या आई वडिलांची आणि भगवंताची देणे, त्यात आपण काहीच बदल करू शकत नाही. मात्र आपण आयुष्याच्या महासागरातून मोती वेचू शकतो, म्हणजेच चांगले गुण घेऊ शकतो. हे ज्याला कळतं तो बुद्धिमान.
पाचवं लक्षण, जो मनापासून लोकांची मदत करतो. एखाद्या व्यक्तीचं काम जेव्हा अडतं आणि अशा प्रसंगी जो मदतीस धावून जातो तो बुद्धिमान माणूस. मग लोक स्वतःहून आपली अडचण त्याच्याकडे घेऊन येतात आणि तो सुद्धा ती अडचण जणू आपलीच आहे, आपली स्वतःचीच आहे असं मानून सोडवतो. आता बघूया लक्षण क्रमांक 6, जो आळशी नसतो. जो थांबला तो संपला असं म्हणतात. क्षणभर विश्रांती घेणं वेगळी गोष्ट, पण क्षणभरच काम करून उरलेल्या सगळ्या वेळात विश्रांती घेणं म्हणजे आळशीपणाच झाला ना. आळशीपणा कायम आपल्याला म्हणत राहतो, आज नको रे, उद्या करू, आणि हा उद्याचा दिवस कधीच उगवत नाही. मग ज्याला हे कळतं की उद्याचं काम आज करा, आजचं काम आत्ताच करा, तो चतुर. आता बघूया सातवं लक्षण, जो न्यायाने वागतो. आपला माणूस चुकत असताना त्याच्या चुकांवर सतत पांघरूण घालणं आणि दुसरा चुकत नसेल तरी त्याला बोल लावणं, या दोन्ही प्रसंगात आपल्याला अन्यायच दिसतो. म्हणजेच एखाद्याची चूक नसताना त्याला बोलणं हा अन्यायच, आणि आपल्या माणसाला चुकांची जाणीव करून न देणं म्हणजे आपल्या माणसाची सुद्धा अधोगती करणं हा देखील अन्यायच झाला ना. न्यायाने वागणं महत्त्वाचं. चातुर्य लक्षण क्रमांक 8, जो मित्र जोडतो. मित्र हे नातं केवढं कमाल असतं, जे लादलेलं नसतं, निवडलेलं असतं, हे कळायला हवं. अजय आणि रोहित दोघे एकदम जिवलग मित्र. दोघेच सहलीला समुद्रकिनारी गेले. काही कारणांवरून त्या दोघांमध्ये मोठा वाद झाला. अजयने रोहितला थोबाडीत मारली. रोहितला वाईट वाटलं. त्याने किनाऱ्यावरच्या रेतीमध्ये लिहिलं, आज माझ्या मित्राने मला मारलं. वाद होऊनही त्यांनी सहल पूर्ण करायचं असं ठरवलं. सहलीच्या पुढच्या टप्प्यात ते डोंगर चढत असताना रोहितचा पाय घसरला. अजयने प्रसंगावधान राखत रोहितचा हात धरला. रोहित वाचला. डोंगर माथ्याला गेल्यावर रोहितने एका दगडावर कोरून लिहिलं की आज माझ्या मित्राने माझा जीव वाचवला. अजयने विचारलं, मी मारलं तेव्हा तू रेतीत लिहिलंस आणि मी वाचवलं तेव्हा दगडावर लिहिलंस, असं का? रोहितने फार छान उत्तर दिलं. तो म्हणाला, तू मला मारणं हा तात्पुरता राग होता. समुद्राच्या लाटेसोबत मी लिहिलेलं आणि राग दोन्हीही पुसलं गेलं. तू मला वाचवणं ही मात्र कायमस्वरूपी मनात कोरण्याची गोष्ट होती, म्हणून या दगडावरही मी ती कोरली. हा दगड मी आता जपून ठेवेन. मित्र जोडायला वेळ लागतो, नातं तोडायला क्षणही पुरतो. ज्याला जोडणं आवडतं त्याची विवेकबुद्धी जागृत असते. यालाच जोडून येतं ते म्हणजे नववं लक्षण, जो दुसऱ्याच्या सुखालाही प्राधान्य देतो. मनुष्य स्वतःच्या सुखाला प्राधान्य देतो, यात काही चूक नाही, पण यासोबत येते ती आपल्याबरोबर असणाऱ्यांच्या सुखाची आणि दुःखाचीही जाणीव, म्हणजेच दुसऱ्याच्या जागी जाऊन त्याच्या परिस्थितीचा विचार करणं. लक्षण क्रमांक 10, जो शरीरापेक्षा मनाला सजवतो.
माणसाला नटायला आणि सजायला आवडतं, यातही काही गैर नाही, पण शरीराच्या शृंगारासोबत मनाचा शृंगारही करायला हवा. म्हणजेच मनाला चांगल्या विचारांनी आणि ज्ञानाने सजवावं. आपल्याकडे म्हण आहे की सुंदर अक्षर हाच खरा दागिना. अगदी तसंच आपण म्हणू शकतो की सुंदर विचार हाच खरा दागिना. त्यामुळे शरीरा इतकंच मनाला सजवणं देखील महत्त्वाचं. आता जाणून घेऊया लक्षण क्रमांक 11, जो सन्मार्गाने जातो. माणूस त्याच्या आयुष्यात एकदा तरी अशा वळणावर येऊन थांबतो जिथे दोन वाटा फुटतात. एक असते योग्य वाट आणि दुसरी असते अयोग्य वाट. आता प्रयत्न न करणे, उपकाराची जाणीव नसणे, मनात कपट असणे, आपल्याच माणसांना दुःख देणे ही झाली अयोग्य वाट. आपल्या सत्सद्विवेक बुद्धीला हा फरक कळतो, म्हणूनच अयोग्य वाट न निवडता सन्मार्गाने जाणं महत्त्वाचं. आता बघूया 12वं लक्षण, जो समजून घेतो आणि त्यानुसार वागतो. यासाठी समर्थ रामदासांनी किती छान ओवी दिली आहे. समजले आणि वर्तले तेची भाग्यपुरुष झाले. व्यक्ती आणि परिस्थिती समजून घेऊन बरं वागणं फार गरजेचं आहे. लक्षण क्रमांक 13, जो चांगले गुण कृतीतून दर्शवतो. चातुर्य बुद्धी ही अशी गोष्ट आहे जी चुकीच्या मार्गाने वापरली तर माणसाचा नाश करू शकते. म्हणूनच विनाशकाले विपरीत बुद्धी असं म्हटलंय. समर्थ रामदासांनी सांगितलेली चातुर्य लक्षणं असं सुचवतात की चातुर्यातून माणसाने शहाणं व्हावं, म्हणजेच विवेकबुद्धी अपेक्षित आहे. त्यातून शहाणपणाचा प्रवास सुरू होतो. तर ही होती समर्थ रामदास स्वामी यांनी दासबोध ग्रंथात वर्णन केलेली अनेक लक्षणांपैकी 13 चातुर्य लक्षणे. तुम्हाला जाणवलेलं एखादं तरी चातुर्य लक्षण नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. जय जय रघुवीर समर्थ.